नमस्कार मित्रांनो, 12 जुलैच्या प्रोमोमध्ये अक्षरा बेडरूममध्ये जाते आणि म्हणते, काय अधिपती, तुम्ही इथे आलात का? अधिपती म्हणतो, बघितलं ना तो कसा बोलत होता? अक्षरा म्हणते, अधिपती जाऊ दे ना आता, विसरा सगळं. बरं मला सांगा, माझा डान्स कसा झाला? अधिपती म्हणतो, एकच नंबर. तुम्ही ना मास्तरीबाई कधी कधी इशे हार्ड करता, पण खरं सांगू का, तुमच्याबरोबर आम्ही लई आनंदात असतो. तुम्ही आमासनी मिळाल्या हे आम्ही आमचं भाग्यच मानतो. तो आता अक्षराला खुर्चीत बसवतो आणि स्वतः तिच्या पायाजवळ बसतो आणि म्हणतो, तुम्ही जेव्हापासनं आमच्या आयुष्यात आलं की नाही, मंदिराचा स्वर्गच झाला हो. आता अक्षरा लाजून हसते. अधिपती म्हणतो, आता जन्माचं प्रॉमिस आहे बरं का. हां, आता काय आम्ही तुम्हासनी सुट्टी देत नसतो. भुवनेश्वरी दुर्गेला म्हणते, अधिपतीचं कामात लक्ष लागल असं काय आमासनी वाटत नाही, त्यामुळे फॅक्टरीचा सगळा कारभार आम्ही आमच्या हातात घेणार. अगदी तोऱ्यात म्हणते, पहिल्यासारखा. पण भुवनेश्वरी विसरते ते चारूहासला, कारण जेव्हा ती सगळं चालवत असते तेव्हा चारूहास बेडवर असतो, पण आता मात्र तो अगदी खमका झालेला असतो. इकडे अधिपती आणि अक्षरा एकमेकाच्या प्रेमामध्ये रमून जातात, कारण भुवनेश्वरीचा डाव पलटण्यासाठी अक्षरा जिंकणार असते अधिपतीला प्रेमाने. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.